मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र असे असतानाच नुकताच या मालिकेच्या एका भागात एक मोठी चूक झाली आहे आणि ती प्रेक्षकांनी शोधून काढली आहे. त्यानंतर प्रेक्षक या मालिकेला सध्या सोशल मीडियावर वाईटरित्या ट्रोल करत आहेत. या मालिकेच्या भागात कोर्टात साक्षीला चूक ठरवल्यानंतर साक्षीने वकील दामिनी सोबत एक पत्रकार परिषद घेतल्याचं दाखवण्यात आलं आहे. यात पत्रकार परिषद असं लिहिलेला निळ्या रंगाचा फलकही दिसतोय. त्यासोबतच पत्रकार परिषदेत बोलणारी माणसे आणि समोरची मंडळी यामध्ये एक कॅमेरा दिसतोय. अर्थातच मालिकेसाठी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदा या खोट्याच असतात, मात्र तरीही त्यात थोडाफार खऱ्यासोबत साधर्म्य दाखवणं गरजेचं असतं. मात्र ठरलं तर मग मालिकेमध्ये एक मोठी चूक झाली आहे. कोणतीही पत्रकार परिषद घेताना अशा प्रकारे मागे बोर्ड लावला जात नाही, मात्र मालिकेत तो लावला आहे. त्यात त्यातही महत्त्वाचं म्हणजे पत्रकार परिषदेच्या सीनमध्ये प्रेस कॉन्फरन्सचं स्पेलिंग चुकून कॉन्फरन्स असं लिहिण्यात आलं आहे. यामुळे मालिका लेखकांनी कधीच खरीखुरी पत्रकार परिषद पाहिली नसल्याचं आता स्पष्ट झालं आहे. या चुका प्रेक्षकांनी अचूक हेरल्या आहेत. त्यावरूनच प्रेक्षक आता या मालिकेच्या प्रोडक्शन टीमला ट्रोल करत आहेत. एक कॅमेरा आणि आठ बूम म्हणजेच माईक, कॅमेरा असा मध्येच का असेल असा प्रश्न कुणालाही का पडला नाही? प्रोडक्शनवाले इतके भारी आहेत की स्पेलिंगच चुकवली आहे. असे कार्यक्रम डोकं बाजूला ठेवूनच पाहायला हवेत. कलाकारांपैकी कोणीही ती स्पेलिंग वाचली कशी नाही असा प्रश्नही प्रेक्षकांनी विचारला आहे. ठरलं तर मग मालिकेमध्ये हा पत्रकार परिषदेचा भाग एकोणीस जुलैला प्रसारित करण्यात आला होता. यावरूनच आता मालिकेचे निर्माते आणि दिग्दर्शक ट्रोल होताना दिसतायत. एकंदरीतच ठरलं तर मग मालिकेमध्ये जी पत्रकार परिषद घेण्यात आली होती ती एकदम चुकीची दाखवण्यात आली आहे. खरी पत्रकार परिषद अशा प्रकारे नसते असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.